मुरगुड नगरपरिषदेत मंडलिक मुश्रीफ गटात काटा लढत होणार असं चित्र सध्या दिसत आहे. मंडलिक गटाकडून नगराध्यक्षपदासाठी इच्छुक उमेदवारांची संख्या जास्त आहे. मुश्रीफ गटातून एकमेव माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार यांची पत्नी तस्लीम जमादार यांचा अर्ज दाखल आहे. उद्या सोमवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस असल्यानं घडामोडींना वेग आला आहे. राजकीय वातावरण तापलं असलं तरी मंडलिक गटाचं वर्चस्व आजही या ठिकाणी दिसून येत आहे. मंडलिक गटाकडून नगराध्यक्षपदासाठी 5 ते 6 उमेदवार यांनी अर्ज दाखल केले आहेत. यापैकी कुणाला थांबवायचं आणि कुणाला फायनल करायचा हा प्रश्न माजी खासदार संजय मंडलिक यांच्यासमोर आहे. माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार जरी फुटून गेले असले तरी यंदाही आपलाच नगराध्यक्ष विजयी होणार असा विश्वास मंडलिक गटाला आहे. मुरगुड नगरपरिषदेवरती सुरुवातीपासून मंडलिक गटाची पकड आहे. माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार हे मंडलिक गटाचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जातात. त्यांनी ऐन निवडणुकीच्या धामधुमीत मंडलिकांची साथ सोडत नामदार हसन मुश्रीफ यांच्या ताफ्यात प्रवेश केला. जमादार यांच्या प्रवेशानं मंडलिक गटाला धक्का बसला असला तरी त्यांच्या मताधिक्यावर कोणताही परिणाम झाला नसल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मंडलिक गटाचं आज देखील वर्चस्व आहे. यंदाच्या निवडणुकीत मंडलिक गटाच्या 21 जागा विजयी होतील असा विश्वास संजय मंडलिक, वीरेंद्र मंडलिक यांच्यासह कार्यकर्त्यांना आहे. नामदार मुश्रीफ यांनी मुरगुडमध्ये कोट्यवधींची विकासकामं केली आहेत. हजारो लोकांना आरोग्याच्या सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. त्यामुळे यंदा मुश्रीफ गटाचं वर्चस्व नगर परिषदेवरती राहणार असं मुश्रीफांचे स्थानिक पुढाऱ्यांसह कार्यकर्ते बोलत आहेत. मंडलिक गटाकडून माजी खासदार संजय मंडलिक, त्यांचे चिरंजीव वीरेंद्र मंडलिक, भाजपचे प्रवीण पाटील, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे समरजित सिंह घाटगे, तर नामदार मुश्रीफ गटाकडून गोकुळ दूध संघाचे माजी चेअरमन रणजितसिंह पाटील, माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार यांच्या समन्वयातून पॅनलची बांधणी केली जात आहे. मुरगुड नगर परिषदेत 10 वॉर्डमध्ये 20 जागांसाठी उमेदवार 100पेक्षा जास्त उभे आहेत. नगराध्यक्ष 1 अशा 21 जागांसाठी ही निवडणूक होत आहे. लोकसंख्या 11,194 इतकी आहे. मतदान 10,128 इतकं आहे. मंडलिक विरुद्ध मुश्रीफ असा सामना या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. मंडलिक गटाकडून वीरेंद्र मंडलिक पॅनलची बांधणी करीत असल्याची चर्चा आहे. तर माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार जरी फुटून गेले असले तरी देखील यंदा देखील आपलाच नगराध्यक्ष होणार असा विश्वास मंडलिक गटाला आहे. इच्छुक उमेदवारांची गर्दी वाढली असली तरी अर्ज माघारीनंतर इथल्या प्रचाराला गती येणार आहे. TV next मराठीसाठी मुरगुडहून बातमीदार सर्जेराव भाट.